तीन आले ते एकदम डायरेक्ट.
Audio Jungle.
खूपच जबरदस्त मासे उडतायत मित्रांनो. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, इथून आपल्याला तिथं जायचं. बघा, एक नंबर मासे उडतायत आणि पाणी वाढले ना, त्याच्यामुळे जबरदस्त मासे उडतायत. बघा तिथं आपण जाऊया तिथे जवळ, बघूयात आपल्याला कसे पकडता येतात का. अरे एक नंबर, हो कसले मोठे मोठे उडतायत राव.
पाय ठेवा याच्यावर एक.
त्याच्यावरती असं
हा. हा.
खाली तिकडं तिकडं, हा ते खाली बघ तिथं दिसतंय.
हा.
हा चल बरं. तर मित्रांनो चाललोय आता आपण <laughs> लोकेशनच्या दिशेने. अजून एक लाकूड लागणार आहे मित्रांनो, एक काठी आपण काढून आणले आणि अजून एक लागणार आहे. तर मासे उडतायत, खूप खूप मासे उडतायत बघा इथं, जबरदस्त आयुष्यपत बघा. ओय अरे बघा कसले मासे उडतायत बघा, आयुष्य बघा. आणि हेच अरे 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 कसले तुफान मासे उडतायत मित्रांनो. आणि इथंच आपल्याला मासे पकडण्यासाठी एक जुगाड करायचंय.
एक साप खातोय मासा.
आणि हा हे बघा बघा काय आलंय, साप ना. अरे केवढा आहे तो, ते बघा तिथं साप बघा केवढा थांबलाय ते मासे खायला, म्हणजे मासे उडाले का खातोय बघा तो. आणि इथं मित्रांनो जबरदस्त मासे उडतायत तुफान. आणि आता हेच मासे आपल्याला पकडायचे आहेत. तर आपण प्रयत्न करूयात, बघूयात कसं काय जमतंय आपल्याला. तर एक काठी आणले बघा आपण, अजून एक आणावं लागणार आहे. आणि दुसरी पण काठी आहे बघा आपण, दुसरी पण काठी आणलेली आहे. मासे पाहून आहे ना ताकद आले अंगामध्ये, फक्त भेटले पाहिजे आपल्याला बस. असं जमल ना असं.
हा.
अजून एक दोन लागत होता काय? अरे त्याला गाठ मारायला लागणार आहे अशी. हे बघू शकता मित्रांनो, आपण असं बनवलेलं एक जुगाड झोळणासारखं. दोन्ही साईडला आपण दोन काठ्या लावल्या होत्या आणि पलीकडे पण बघा मस्त काठे लावले. आता हे आपल्याला तिथं जाऊन लावायचंय. याला थोडंसं बांधायचं राहिलंय मित्रांनो, म्हणजे मग जे पॅक राहील निघणार नाही, नाहीतर जायचं खाली पाण्यामध्ये. तर आपण हे बनवूयात, कारण बघा मासे एकदम तुफान उडत आहेत, खेकडे पण वर आले बघा मासे खाण्यासाठी. वाहून जाणार नाही ना तिथून. <laughs> एवढी मेहनत आपली जायची वाया.
का ना.
असं आपलं जोळ तयार झालंय बघा. काय जमतंय का नाही बघूयात, जाऊन बघूयात आता तिथं खाली जाऊन, म्हणजे कळेल आपल्याला त्याच्यात मासे येत आहेत. जाऊ का?
हा जरा जपून.
हा परत सुरुवात झाली बघा उडायला. अरे अरे एक नंबर चायला पाय उडाल तर माझ्या. <laughs> एकदा मोठे मोठे उडायला लागले ना का सगळे मोठेच उडतात बरोबर, ते लाईनीचे बरं का आल्यावरती. अरे एक नंबर बघा उडाल बघा. अरे वरून गेला, त्याच्या वरून उडून गेला डायरेक्ट. <laughs> मासे. अरे ते बघा आला बघा, कसला मोठा आला बघा, एक नंबर, एक नंबर आला रे मासा, एक नंबर. बोलता बोलता तुमच्यासोबत बोलता बोलता मासा आला, एक नंबर. जबरदस्त मजा येते मित्रांनो. हे बघा मासे उडतायत त्याच्यामध्ये. अरे पायामध्ये अडकलाय माझ्या मासा, ए पायामध्ये बघ, पायात अडकलेला येऊन. खूप प्रयत्न करून आम्ही तो जुगाड बनवला, पण तो सक्सेस झालाय म्हणता येईल. मासे बघा याच्यामध्ये बरंच लय आले तर, आणि अजून उडतायत मासे, भरपूर उडतायत. पण जर जास्त मासे झाले ना का मग काढून घेणार आहे. बघा मासे उडतायत त्याच्यामध्ये, लय मासे झाले बघा. बोलता बोलता लगेच कसले मासे झाले त्याच्यामध्ये. आताच्या वेळेस लय आले असणारच. हा बराच वेळ झाला मित्रांनो आपण लावलंय ते, आणि आता थोडा हलका म्हणजे कमी झालेत उडायचे, कारण आपण इथं बराच वेळ थांबलोय ना त्याच्यामुळे. तर आता आपण ते काढून घेऊया, जेवढे मासे आपल्याला त्याच्यामध्ये आलेत ना ते आधी काढून ठेवूयात बाजूला, आणि जरा 5 मिनिटानंतर परत लावूयात, बघूयात परत किती मासे येत आहेत. <laughs> कसले आले बघ ना, बघा एवढे झाले तरी बोलता बोलता चला एक नंबर रे. आणि साईज पण बघा ना मस्त, एक नंबर. लोळ्यांची साईज बघा कसली भारी, एकच नंबर. काय होतंय,
माळ्या लय मोठा आलाय होता.
लय मोठे आलं का मळ्या मळ्या. हा रे एक नंबर मळ्या आल्या बघा कसं आहे. आणि लोळ्या पण हे बघ ना कसले आले मोठे, बघ की कसले, एकच नंबर.
एकच.
एकत्र कर बरं, एकत्र तिथं तिकडे तिकडे राहिलं तर <laughs> तिकडे काय बघितलंस ना काय तू?
हा. बघितलं म्हणलं तिथे.
हा तुला काय वाटलं एवढंच?
हा.
जबरदस्त रे. हे बघा मित्रांनो, असाच लोळ्या मळे वगैरे बघा, एक नंबर मासे येत आहेत जबरदस्त. आपण विकत घेणार होतो संध्याकाळी.
राहू दे इथं.
हे बघ तीन आले ते एकदम डायरेक्ट
हा हा.
एक नंबर ना. हे बघ मस्त ना, तीन आले.
हम्म.
थांबर का, उडतील बरं का, थांबर का.
गेला तो, गेला गेला गेला.
आयो चावली वाजत दिसली का नाही ती? नाही दिसली का?
दिसले ना.
हात नाही घालाय जागा आतमध्ये रे.
हा.
तर फायनली मित्रांनो जबरदस्त मजा आलेले मासे पकडायला, जबरदस्त म्हणजे सांगू शकत नाही शब्दामध्ये असली. आणि बघा शेवटच्या जळणामध्ये एवढे मासे आलेले आहेत आणि हे मासे तर आता आहे ना मी सगळे मासे तुम्हाला वरतून दाखवतो किती मासे पकडले मित्रांनो. आता खूप कमी उडायला लागलेत आणि आता आहे ना खूप टाइम झालाय, आता साधारण 4:30-5 वाजत आले. तर सगळे मासे किती लागलेत ना ते दाखवतो तुम्हाला एकदा मी. कसलंय कसलंय. आणि हे बघू शकता मित्रांनो कसले जबरदस्त मासे लागलेले, तर एक नंबर आपल्याला जबरदस्त. बघ ना कसले मोठं साईज डोळ्या कसं आहे खतरनाक, एक नंबर फ्रेश मासे. आणि आपल्याला आपण पहिल्यांदाच असं चढनीचे मासे पकडले, जबरदस्त मजा आले मित्रांनो. तुम्ही पाहिलं जबरदस्त मासे भेटले आणि खूपच धमाल झाली मित्रांनो. हे बघा मासे पण आता आहे तिथंच, आता पिशवी भरूयात आणि निघूयात घरी मित्रांनो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कसा वाटला आमचा जुगाड नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.